लोणार सरोवराचा नैसर्गिक समतोल बिघडला, पाण्यात वाढ, मासे आढळल्याने जैवविविधतेला धोका. जगप्रसिद्ध लोणार सरोवराच्या पाण्यात गेल्या काही दिवसांपासून सतत वाढ होत असून त्यामुळे सरोवरातील अनेक प्राचीन मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. या वाढत्या पाण्यामुळे सरोवराचा नैसर्गिक समतोल बिघडला असून त्यातील अद्वितीय जैवविविधता गंभीर धोक्यात आली आहे. पूर्वी या सरोवरात कोणतेही सूक्ष्मजीव आढळत नसत, मात्र अलीकडे सरोवरात मासे आढळून येत आहेत आणि त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. या बदलामुळे पाण्याचा पीएच मूल्य मोठ्या प्रमाणात घटले आहे. पूर्वी सरोवराच्या पाण्याचा पीएच 10 ते 11 दरम्यान होता, मात्र आता तो 8 ते 9 स्तरावर आला आहे. या बदलामुळे लोणार सरोवराचं नैसर्गिक गुणधर्म बदललेले असून तेथील वन्यजीव आणि स्थलांतरित पक्ष्यांच्या जीवनावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या परिस्थितीबाबत चिंता व्यक्त करत पक्षी अभ्यासक सचिन कापुरे यांनी शासनाला तातडीने वाढत्या पाण्याची विल्हेवाट लावण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून सरोवराचे मूळ नैसर्गिक स्वरूप टिकून राहील आणि तेथील जैवविविधतेचे संरक्षण होईल.
व आपण 7.5 ते 8 याच्यामध्ये पीएच लेवल आहे असं आपण म्हणू शकतो. ही आपली स्ट्रीप आहे आणि आपण इथे लावलेली आहे यांच्या कलर कोडवर. या कलर कोडनुसार 8च्या जवळपास हा पीएच लेवल आलेला आहे. म्हणजेच याचा जो पीएच लेवल आहे तो खरोखर घसरलेला आहे आणि गोड पाणी खूप जास्त प्रमाणात याच्यामध्ये गेल्यामुळे याच्यामध्ये मासे आहेत हे आपण सांगू शकतो. जगप्रसिद्ध लोणार सरोवरात सध्या जैवविविधता धोक्यात आलेली आहे असं आपल्याला दिसत आहे, कारण सततचा पडत असलेला पाऊस व सरोवरामध्ये येत असलेले बाहेरून मोठ्या प्रमाणात झरणे पाणी यामुळे ही इकोसिस्टीम धोक्यात आलेली आहे. आणि नुकतंच आता काही दिवस अगोदर पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मासे आढळलेले आहेत. या पाण्याचा जो पीएच आहे तो 10.5 10 याच्या जवळपास कधीही असतो, परंतु आता तो जो पीएच आहे तो आता धोक्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात मासे असे दिसत आहेत. या पाण्यात पूर्वी कोणताही जीव राहत नव्हता असं याचा गुणधर्म होता, हा गुणधर्मही धोक्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जे पुरातन मंदिरं आहेत ते मंदिरही धोक्यात आलेले आहेत. जे कमळजा माता मंदिर आहे त्याच्या गाभाऱ्यात पाणी शिरलेलं आहे. तर शासनाने यावेळी लवकरात लवकर काही यावर तोडगा काढावा व हे सर्व थांबवावे. हे जर थांबलं नाही तर लोणार सरोवराचं अस्तित्व ते बऱ्याच प्रमाणे धोक्यात आलेलं आहे, आणखी धोक्यात येऊ नये अशी सर्वांची मागणी आहे.